नमस्कार, मी शिवानी पाटील आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत राजस्थानमधील एक अतिशय असं ऐतिहासिक आणि देशभक्तीने भरलेलं ठिकाण, ते म्हणजेच Longewala war memorial येथे. इथे आल्यानंतर प्रत्येक मातीच्या कणात भारताच्या शौर्याची आपल्याला कहाणी दडलेली दिसून येत आहे. कारण मित्रांनो, Longewala war memorial हे राजस्थानमधील जैसलमेर जिल्ह्यात भारत आणि पाकिस्तानच्या सीमेपासून जवळ आहे आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत आणि पाकिस्तान युद्धाशी हे ठिकाण संबंधित आहे. त्याच्यामुळे आम्ही खास या ठिकाणाला भेट देण्यासाठी आलो आहोत. इथे आल्यानंतर आपल्याला युद्धात वापरलेले पाकिस्तानी टँक तसेच भारतीय सैन्यांचे बंकर आणि शहीद जवानांच्या आठवणी तसेच संपूर्ण युद्धाची माहिती देणारे फलकसुद्धा आहेत. हे सगळं पाहताना खरंच अंगावर काटा येतो आणि इथे आल्यानंतर खरंच हे भावनिक क्षण वाटतात. कारण मित्रांनो, हे ठिकाण फक्त पाहण्याचंच नाही तर अनुभवण्याचं आहे. आपण आज सुरक्षित आहोत कारण कोणीतरी त्या रात्री झोपलं नाही आणि खरंच मी सलाम करते त्या वीर जवानांना ज्यांनी देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं. चला तर आता आपण खरी कहाणी पाहण्यासाठी जात आहोत. इथे एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानने अचानक आपल्या भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, पण लोंगेवाला पोस्टवर फक्त एकशे वीस भारतीय जवान होते आणि त्यांच्यासमोर हे हजारो पा पाकिस्तानी सैनिक आणि त्यांचे टँक उभे होते. पण भारतीय जवानांच्या धैर्य आणि रणनीती तसेच देशप्रेमामुळे हा हल्ला पूर्णपणे अपयशी ठरला होता आणि भारतीय वायुदलाने शत्रूचे टँक उद्ध्वस्त केले होते. इथे येण्यासाठी नऊ ते म्हणजे सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत येऊ शकतो. इथे प्रवेश मोफत आहे आणि फोटोग्राफी काही भागात परवानगी आहे तसेच काही भागात नाही.
पाहू शकता तुम्ही युद्धात सैनिकांना काय काय कॅरी करावं लागतं. ह्या सगळ्या वॉटर बॉटल आहेत. तसेच हे जे कंपास आहे, जे पूर्व पश्चिम दक्षिण असं दिशा दाखवण्याचा कंपास आहे. आणि ही स्टोरी आहे जे लोंगेवाल्याचं युद्ध झालं होतं ते कशा प्रकारे झालं त्याची माहिती ते लेखी स्वरूपात दिलेली आहे. युद्धात वापरलेलं सर्व साहित्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक प्रकारच्या बंदुकी, मला तर याची नावं पण नाही माहिती, पहिल्यांदा एवढं सगळं स्पष्टपणे पाहिलं आहे. खरंच इथे आल्यावर प्राऊड फील होतं. या ठिकाणाला भेट देणाऱ्या प्रत्येक प्रतिष्ठित व्यक्तीची इथे फोटोसहित नोंद केलेली आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इथे युद्धातलं चित्रीकरण आपल्यासमोर सादर करण्यात आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, हे जे टँक आहेत ते पाकिस्तानी सैनिक आणि त्यांचे टँक आहेत आणि ही आपली भारतीय सेना युद्धाला सामोरे जाताना दिसत आहे. हे पाहून झाल्यानंतर आम्ही वॉर मेमोरियलची व्हिडिओ पाहण्यासाठी इथे एक छोटासा मिनी थिएटर आहे, तो पाहण्यासाठी जात आहोत. आणि यासाठी प्रवेश फी आहे चाळीस ते पन्नास रुपयाचं तिकीट खरेदी करून आम्ही या चंदपुरी हॉलमध्ये जात आहोत. इथे शोचं टाइम टेबलसुद्धा दिलेलं आहे. फक्त वीस मिनिटाचं हे शो आहे आणि आपण ते शो पाहण्यासाठी आतमध्ये जात आहोत.
Hello guys, picture.
आणि तुम्ही जैसलमेरला आलात तर लोंगेवाला मेमोरियलला खरंच भेट द्या, कारण हा फक्त व्लॉग नाही तर हा भारताच्या शौर्याचा इतिहास आहे. आणि खरंच मित्रांनो, मला इथे आल्यानंतर ना राजस्थानमध्ये जितकं असं फिरण्यासारखं वाटलं नाही, तिथे मला हा वॉर मेमोरियल पाहताना खरंच ती व्हिडिओसुद्धा आम्ही आतमध्ये अलाउड नव्हती, नाहीतर मी ती व्हिडिओसुद्धा घेणार होती. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.